काय र, तुला नयना लई आवडते ना?
हो, ती केवढी भारी आहे. काश मी पण तेवढा भारी असतो यार. ती माझी पहिलीच गर्लफ्रेंड आहे. हे सगळं खूप नवीन आहे अजून. म्हणजे तिच्यासाठी मी गावच्या उरसाचा प्लॅन पण रद्द केलाय.
म्हणून तर मी आलो इथं. चल आपण चांगलं नातं म्हणजे काय याबद्दल बोलूया. आपण जसे मोठे होत जातो तसं घरच्यांपासून स्वतंत्र होणं आणि मित्रांच्या जास्त जवळ जाणं साहजिकच आहे. कधी कधी कोणती मैत्री जास्त घट्ट होते आणि मग ते नातं मैत्रीच्या पलीकडे जाऊ शकतं. आपण मनानं जवळ येऊ शकतो आणि शरीरानं सुद्धा. नाती सुंदर असतात खरी, पण ती जर सुदृढ नसतील तर गोष्टी गुंतागुंतीच्या आणि डोकेदुखीच्या होतात.
मग माझं नातं सुदृढ आहे का ते कसं समजेल?
हे बघ, मैत्री असो किंवा प्रेम, चांगल्या नात्यामध्ये सन्मान, समता आणि संवाद असतोच. सन्मान म्हणजे नात्यात एकमेकांची किंमत असणं. त्यामुळे एखाद्या गोष्टीविषयी व्यक्त होण्याचा, जे नको त्याला नाही म्हणण्याचा आत्मविश्वास येतो. आपल्याविषयी नको ते मत बनवलं जाईल अशी भीती मग वाटत नाही. जर तुम्हाला दुसरी व्यक्ती सारखी हिनवत असेल किंवा नको असलेली गोष्ट करण्यासाठी प्रेशर देत असेल तर ते सन्मान नसल्याचं लक्षण आहे. मग ते चांगलं नातं नसू शकतं. नात्यामध्ये दोन्ही जोडीदार समान पातळीवर असणं महत्वाचं आहे. तेव्हाच दोघंही मिळून एकमेकांना सहकार्य करतात आणि तडजोडही. एकमेकांचा स्वतंत्र व्यक्ती म्हणून विचार असतो. दुसऱ्याला कंट्रोल करणं, कुठं आहेस कुठं आहेस असे हजारो मेसेजेस पाठवत राहणं हे बरोबर नाही. ज्या नात्यामध्ये चांगला संवाद असतो तिथे जे वाटतं ते मोकळेपणाने म्हणता येतं, जे म्हणतो तेच वाटत असतं. जेव्हा मतभेद होतात तेव्हा ऐकून आणि बोलून प्रश्नांच्या उत्तरांपर्यंत एकत्र पोचता येतं. कोणी दुखावलं गेलं तर एकमेकांची माफी मागता येते. नातं चांगलं नसल तर मात्र मतभेद झाले तर बस लंबी खामोशी, किंवा एक व्यक्ती दुसऱ्यावर आपली मतं लादते, आपलंच म्हणणं खरं करते किंवा समोरच्याला हिनवते. थोडक्यात सांगू, चांगल्या नात्यामध्ये तुम्हाला स्वतःबद्दल आणि जोडीदाराबद्दल छान वाटतं.
Thanks. मग मला वाटतं मी आणि नयना आमचं चांगलंच आहे ना. माझी सुट्टी नयनासोबत सगळ्यात मस्त जाणार आहे ना. फिर उरूस रहनेच दे ना.
ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी व हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओजसाठी amaze.org वर जायला विसरू नका.